पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते मकर संक्रांतीचे वाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते मकर संक्रांतीचे वाण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घ्यायला मकर संक्रांतीचे कारण. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, रावांच्या संसारात मी आहे भाग्यशाली. संसाराच्या समुद्रात आपुलकीची होडी, संसाराच्या समुद्रात आपुलकीची होडी, रावांमुळे चाली माझ्या जीवनात गोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा मला सहवास. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, रावांच्या सहवासाने सुख आले माझ्या जीवनात. आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, रावांच्या संसारात करीन मी सुखाची वृष्टी. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.